नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 19 नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम वाऱ्याची सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला तर उत्तर भारतामधून सातत्याने दक्षिणला अजूनही थंडगार वाऱ्यांचा पुरवठा होत आहे. ते राजस्थानचा दक्षिण भाग असेल या भागापर्यंत सध्या वारे पोहोचत आहेत. मात्र तरीही राज्यामध्ये याचबरोबर गुजरात, मध्य प्रदेश तसेच उत्तर प्रदेश आणि उत्तरेचं बहुतांश जे राज्य आहे त्या भागात थंडीमध्ये अजूनही तीव्र जी लाट आहे ती सातत्याने त्या ठिकाणी पुरवठा होत आहे. तसेच थंडीमध्ये अजूनही घट निर्माण त्या ठिकाणी झालेली आहे. मात्र येणाऱ्या 24 तासानंतर या थंडीमध्ये आता हळूहळू कमी येण्यास सुरुवात होणार आहे, कारण की बंगालचा उपसागर हा जवळपास संपूर्णतः ॲक्टिव्ह झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामुळे वाऱ्याचा जो पुरवठा आहे तो आता भारताच्या दिशेने होत आहे. त्यामुळे पूर्वेकडून पश्चिमेकडे जे वार आहे त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यामध्येही आता हळूहळू थंडी कमी येईल. याचबरोबर दक्षिण भारताच्या बहुतांश भागामध्येही थंडीमध्ये कमी येण्याची शक्यता. मात्र उत्तरेचा जर विचार केला, उत्तरेला मात्र अजूनही काही प्रमाणामध्ये थंडी आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे श्रीलंकाजवळ या ठिकाणी जे कमी दाबाचं क्षेत्राची निर्मिती झाली होती, हे कमी दाब क्षेत्र आता बंगालच्या उपसागरामधून अरबी समुद्राकडे सरकलेले आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर येणाऱ्या 22 किंवा 23 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या ठिकाणी होणारी आहे. मात्र हे कमी दाब क्षेत्र प्रामुख्याने खूप प्रभावी राहण्याची दाट शक्यता आहे. हे कमी दाब शक्यता करून सायक्लॉनिक स्टॉर्म तयार होण्याची शक्यता, म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये cyclone किंवा चक्रीवादळाची निर्मिती होण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हे चक्रीवादळ तयार होईल, या चक्रीवादळाचा प्रभाव प्रामुख्याने पूर्व किनारपट्टी असेल, या पूर्व किनारपट्टीला आंध्र प्रदेश, याचबरोबर ओडिसा या भागामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकरच देशभराचा जो दक्षिण भारत असेल, दक्षिण भाग असेल, याचा पूर्व किनारपट्टी असेल, या भागामध्ये वातावरणामध्ये बदल हा अपेक्षित आहे. राज्यामध्येही काही भागात पावसाची शक्यता आहे. मात्र येणाऱ्या 2 दिवसानंतर राज्यभराचा बहुतांश भागामध्ये आपला जो दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा थंडीचा जर विचार केला तर आज दिवसभरातील जळगावमध्ये सर्वाधिक कमी तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर सोलापूरचा उत्तरेचा भाग असेल, जेऊर असेल, या ठिकाणी टेम्परेचर जवळपास 7 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. शक्यतो जर विचार केला, जे आता सध्या करंट टेम्परेचर आहे, जी थंडी आहे, ही थंडी डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पाहायला मिळत असते. मात्र यंदा जर पाहिलं, यंदा थंडी ही खूप अगोदरच आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर जळगावमध्ये 7.1 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं, मालेगावमध्ये 9.6 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं, नाशिकमध्ये 9.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं आणि पुण्यामध्ये जवळपास 9 ते 9.4 डिग्री सेल्सिअस एवढं निचांकी पातळीवरती पुणे वेधशाळेने त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे. याचबरोबर अहिल्यानगरमध्ये 8.4 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये 10.6 डिग्री सेल्सिअस, बुलढाणामध्ये 12.0 डिग्री सेल्सिअस, अकोल्यामध्ये 11.9 डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये 11.4 डिग्री सेल्सिअस, यवतमाळमध्ये 9.6 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर नांदेडचा किनवट असेल या ठिकाणी जवळपास 12.25 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच वाशिममध्ये 10.0 डिग्री सेल्सिअस आणि परभणी आणि हिंगोलीमध्ये जवळपास 10.8 डिग्री सेल्सिअस एवढ्या निचांकी पातळीची त्या ठिकाणी टेम्परेचर पाहायला मिळालं. याचबरोबर वर्धामध्ये 11.5 डिग्री सेल्सिअस, नागपूरमध्ये 10.9 डिग्री सेल्सिअस, तसेच गोंदियामध्ये 9.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. ब्रह्मपुरमध्ये 18.2 डिग्री सेल्सिअस, सॉरी 13.2 डिग्री सेल्सिअस, यवतमाळमध्ये 13.2 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर लातूरचा उत्तर भाग जर पाहिला या ठिकाणी जवळपास 10.5 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याचबरोबर धाराशिवमध्ये 12.0 डिग्री सेल्सिअस, सोलापूरमध्ये 9.63 डिग्री सेल्सिअस, तसेच मोहोळमध्ये 9.3 डिग्री सेल्सिअस आणि सोलापूरमध्ये 13.9 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच कर्नाटकची जी सीमा असेल चडचण या ठिकाणी 11.0 डिग्री सेल्सिअस, सांगलीमध्ये 12.3 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर कोल्हापूरमध्ये 14.6 डिग्री सेल्सिअस, सातारामध्ये 10.6 डिग्री सेल्सिअस, महाबळेश्वरमध्ये जवळपास 9 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं आहे. याचबरोबर राजापूर पाचलमध्ये 18.1 डिग्री सेल्सिअस, रत्नागिरीमध्ये 20 डिग्री सेल्सिअस, अलिबागमध्ये 18.0 डिग्री सेल्सिअस, त्याचबरोबर मुंबई आणि कुलाबा या ठिकाणी जर पाहिलं जवळपास 18 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. तसेच डहाणूमध्ये 15.8 डिग्री सेल्सिअस एवढ्या निच्चांकी पातळीची नोंद त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासात राज्याचं जो मिनिमम टेम्परेचर असेल ते शक्यतो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तरेच्या भागामध्ये राहण्याची दाट शक्यता या ठिकाणी जवळपास 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर धाराशिवचा उत्तर भाग, बीड असेल, सोलापूरचा उत्तरचा भाग असेल, सातारा उत्तर असेल, पुणे पूर्व असेल, अहिल्यानगर, तसेच नाशिक आणि जळगावचा दक्षिण भाग या भागामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. राज्याचा इतरत्र संपूर्ण भाग जर विचार केला, खानदेश, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा या भागामध्ये जवळपास 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगलीचा पश्चिम पूर्व भाग असेल, सोलापूर संपूर्ण असेल, सातारा पूर्व असेल, पुणे पूर्व असेल, नाशिक पूर्व असेल या भागामध्येही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा जो पूर्व भाग असेल व मध्यवर्ती भाग असेल त्या ठिकाणी 14 ते 16 डिग्री सेल्सिअस, घाटमाथ्याच्या भागामध्येही 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच घाटमाथ्याचा जो अति पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी आणि कोकणाचा पूर्व भाग असेल या ठिकाणी 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता. तसेच मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या भागामध्ये 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात IMDच्या म्हणजे हवामान खात्या अंदाजानुसार जर पाहिलं तर आज धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ असेल, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागामध्ये थंडीची लाट पाहायला मिळाली. तसेच भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्यामध्ये थंडीची तीव्र लाट ही पाहायला मिळाली. येणाऱ्या 24 तासामध्ये फक्त जळगाव आणि नाशिक पश्चिम भाग असेल, सॉरी नाशिक पूर्व भाग असेल या भागामध्ये थंडीची लाट पाहायला मिळू शकतो. राज्याचा इतरत्र मात्र थंडीची लाट नसणार आहे, मात्र थंडगार वारे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामुळे 10 ते 12 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान खाली उतरण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.